नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा सूत्रसंचालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे उत्तम आणि यशस्वी निवेदक होण्यासाठी काय असावं लागेल आणि काय करावं लागेल, तर याबद्दलचीच माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी सूत्रसंचालकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सूत्रसंचालन किंवा निवेदन हा कोणत्याही कार्यक्रमाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. सादर होणाऱ्या कार्यक्रमाचं गांभीर्य एका सूचक भाषेत सांगणारं, तत्वज्ञान सांगून प्रेक्षकांना माहिती देणारं काम निवेदक उत्कृष्टपणे करत असतो. मग निवेदकाच्या संवाद कौशल्यामुळे गाणी जोडताना, कार्यक्रमातील प्रत्येक घटक जोडताना कार्यक्रमाचं सौंदर्य वाढत असतं. म्हणूनच निवेदकानं सादरीकरणामध्ये रसिकतेची जाणीव ठेवून परंपरागत गोष्ट सांगण्याची पद्धत आजही स्वीकारली पाहिजे. एक चांगला निवेदक त्या त्या प्रसंगानुरूप आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये किंवा अगदी देशामध्ये, जगामध्ये या ठिकाणचं वैचारिक ज्या ज्या घडामोडी असतील त्या समोर मांडण्याचं काम आणि निवेदनाचा दर्जा सतत तो वाढवीत असतो. निवेदकानं प्रत्येक क्षणात स्वतःला अपडेट ठेवणं ही त्याची पहिली जबाबदारी असते. सूत्रसंचालन किंवा कार्यक्रमाचे धागेदोरे गुंफणे, कार्यक्रमाचं वैशिष्ट्य सांगणं आणि प्रभावीपणे सुरुवातीला प्रस्तावना करणं. कार्यक्रमाच्या प्रसंगी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत देखील सूत्रसंचालकाला बहारदार अत्यंत कमीत कमी वेळेमध्ये तो स्वागत करत असतो. कार्यक्रमाचं उद्दिष्ट समजावून देणं, कार्यक्रम संपल्यानंतर प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन या अत्यंत महत्त्वाच्या जबाबदाऱ्या निवेदकावरती येत असतात. कार्यक्रमाचे धागेदोरे अतिशय सुंदर रीतीनं मांडण्याची कला एका निवेदकानं आत्मसात केलेली असते. निवेदकानं आयोजन समितीसोबत समन्वय साधून, ज्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते संयोजक यांच्याशी समन्वय साधून कार्यक्रम कसा पुढे न्यायचा याचा प्रामाणिक दृष्टिकोन आपल्या डोळ्यासमोर ठेवावा. विविध प्रकारचे असणारे सोहळे, सांस्कृतिक कार्यक्रम, बालमेळावे, शालेय स्पर्धा, महाविद्यालयीन कार्यक्रम यांचं सूत्रसंचालन करण्यास निवेदकानं आपल्या निवेदनाची शैली विकसित केलेली असायला हवी. सण उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये निवेदकाने प्रसंगानुरूप धार्मिक व सांस्कृतिक गोष्टी, कथा, कहाण्या यांची सांगड घालून कार्यक्रमात रंगत आणावी. सूत्रसंचालनाचे कौशल्य आत्मसात करण्यासाठी निरंतर सराव, वाचन, श्रवण याची सांगड सूत्रसंचालकाला घालावी लागते. निवेदकाने आपली दृष्टी, बोलण्याची ढब, उच्चार शुद्धता, वेग, भारदस्त आवाज, वाक्यरचना या गोष्टींवर कायम त्यानं मेहनत घेतलीच पाहिजे.
कारण मित्रांनो, निवेदक म्हणजे कार्यक्रमाचा धागा आणि हा धागा कधी तुटला तर त्या कार्यक्रमाचं सौंदर्य नष्ट होऊ शकतं. निवेदन करताना वेळेचं भान देखील सूत्रसंचालकानं ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा निवेदक हा भाषण करत असतो, निवेदक हा व्याख्यान करत असतो, पण निवेदकानं लक्षात ठेवावं, या कार्यक्रमाचा मी सूत्रसंचालक आहे आणि त्या पद्धतीनं त्यानं वेळेचं भान ठेवणं अत्यंत महत्त्वाचं. कमीत कमी वेळेमध्ये मोठा गर्भितार्थ त्या शब्दांच्या वाक्यांच्या माध्यमातून कसा येईल आणि तो कार्यक्रम कसा फुलेल याकडे सूत्रसंचालकानं लक्ष द्यावे. निवेदकानं कार्यक्रमातील सर्व घटकांची माहिती अगोदर करून घ्यायला हवी. कार्यक्रमातील सूत्रसंचालन करताना मानसिक ताण, दडपण यांचा सामना करण्याची क्षमता निवेदकामध्ये असावी. हे जे आहे तर ते अत्यंत महत्त्वाचं आहे. मग अचानक कार्यक्रमामध्ये होत असलेला बदल किंवा कार्यक्रमाला अचानक आलेली मान्यवर मंडळी किंवा संयोजकाने अचानक दिलेल्या सूचना या सर्वाचा सामना सूत्रसंचालकाला करावा लागतो. मग त्या त्या प्रसंगाला त्या त्या पद्धतीनं सूत्रसंचालकानं ते समजून घेऊन डोकं शांत ठेवून सूत्रसंचालन करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असावी. मग विविध कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असताना निवेदकानं आपला दृष्टिकोन जो आहे तो व्यापक ठेवला पाहिजे. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य मांडत असताना प्रसंगानुरूप निवेदन करताना काही वेळा अनेक असे भावनिक प्रसंग येत असतात. अशा वेळी निवेदकानं मनाचा ताबा न सोडता संयमानं ती परिस्थिती हाताळली पाहिजे. म्हणून सूत्रसंचालक म्हणून स्वतःला सिद्ध करताना, सादर करताना तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये रुबाबदारपणा, व्यक्त होण्याची सहजता आणि चेहऱ्यावर आत्मविश्वास, योग्य हास्य आणि बोलण्याची प्रगल्भता सूत्रसंचालकाकडे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग मित्रांनो, सूत्रसंचालकानं कार्यक्रमातील पाहुण्यांचा विशेष सन्मान राखत त्यांचं स्वागत, त्यांचा सत्कार आणि अत्यंत सुयोग्य रीतीनं करणं अपेक्षित असते. पहिल्याच नजरेत प्रभाव निर्माण करणाऱ्या निवेदनामुळे कार्यक्रमाची शोभा वाढत असते. पूर्वतयारीचा भाग म्हणून निवेदकानं संपूर्ण त्या कार्यक्रमाची माहिती संकलित करून विषयाच्या अनुरूप मांडणी त्यानं सुबोधरित्या केली की सूत्रसंचालन अगदी सहजपणे होत असते. हे देखील सूत्रसंचालकानं या प्रसंगी लक्षात ठेवावं. आणि तुम्हाला उत्तम आणि यशस्वी निवेदक व्हायचं असेल तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना सांगेल की महाराष्ट्र राज्यातील हजारो सूत्रसंचालकांना दररोज मार्गदर्शन करणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे तुमचा तुमचा लाडका निवेदक विठ्ठल पवार. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती हजारो व्हिडिओ आहेत जे तुम्हाला मार्गदर्शन करतायत, अनेकांना दिशा दाखवतायत, ते देखील निस्वार्थ आणि मोफत. म्हणून या माध्यमातून मी आपल्याला सर्वांना सांगेल की सूत्रसंचालकानं कार्यक्रमाची गरज लक्षात घेऊन प्रसंगानुरूप आपल्या आवाजाचा चढउतार करावा, लय त्याने व्यवस्थित ठेवावे आणि आवश्यक त्या ठिकाणी शब्दांवरती जोर देखील त्यानं द्यायला हवा. सूत्रसंचालनाच्या बारकाव्यांबरोबरच सूत्रसंचालकानं स्वतःची देहबोलीचाही वापर प्रभावीपणे त्याला करता यायला हवा. त्यांना अभ्यासपूर्वक सराव केला पाहिजे. भरपूर वाचनातून शब्द आणि ज्ञानभंडार वाढवले तर यशस्वी सूत्रसंचालक म्हणून निवेदकाला या क्षेत्रामध्ये 100% करिअर करता येईल. हे देखील या मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगेल की आज मित्र हो, आपण अनेक कार्यक्रम पाहतोय. सामाजिक सभा, सामाजिक कार्यक्रम असेल, राजकीय सभा असेल, वर्धापन दिन असेल, बक्षीस वितरण असेल, अगदी मी म्हणेल की पारितोषिक असेल, पुरस्कारांचे वितरण, गौरव समारंभ असेल, साहित्य असेल, नाट्य असेल, काव्य संमेलन असेल, क्रीडा स्पर्धा असतील किंवा प्रगट मुलाखती असतील, अशा व्यासपीठावरील कार्यक्रमाशिवाय आता रेडिओ तसेच टीव्हीवरील देखील कार्यक्रम, वृत्तनिवेदन, घटनांचं प्रत्यक्ष वर्णन यासारख्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खूपसा वाव सूत्रसंचालकाला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आता मिळू लागलेला आहे. त्याचबरोबर आता व्हॉइस ओव्हर आणि डबिंग क्षेत्र देखील आता झपाट्यानं वाढत आहे आणि त्या देखील क्षेत्रात करिअर 100% करता येते. निवेदक किंवा सूत्रसंचालक हा प्रत्येक कार्यक्रमाचा, मी पुन्हा एकदा सांगेल, हे एक महत्त्वपूर्ण भाग बनला आहे. नवे नव्हे तर तो आत्मा बनलेला आहे. म्हणून या क्षेत्रात करिअर करणाऱ्या तरुणांना भविष्यात फार मोठा वाव आहे आणि या क्षेत्राचं महत्त्व अधिक अधिक वाढत चाललेलं आहे. व्यासपीठावरून अगदी शेवटच्या श्रोत्यापर्यंत पोहोचण्याची कला सूत्रसंचालकाला अवगत असावी लागते. म्हणून उत्तम आणि यशस्वी निवेदक होण्यासाठी हा एक माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यासमोर मी मांडण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी आपण तुम्हाला सूत्रसंचालक व्हायचंय तर तुम्ही निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती असणारे सर्व व्हिडिओ बारकाईने पहा. सर्वच्या सर्व व्हिडिओ, 1, 2, 4, 10 व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात येणार नाही. त्यासाठी तुम्हाला निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलचं खरं तर पारायण आणि दररोज ते चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला पाहावे लागतील. तुम्ही 100% यशस्वी सूत्रसंचालक व्हाल याची हमी मी आपल्याला देतो. आणि तुमच्या निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.